पाढे एक ते दहा.
पाढे एक ते दहा.
एक एक एक, एक दोन्ही दोन, एक तीन तीन, एक चार चार, एक पाच पाच, एक सहा सहा, एक सात सात, एक आठ आठ, एक नऊ नऊ, एक दहा दहा.
एक एक एक, एक दोन दोन, एक तीन तीन, एक चार चार, एक पाच पाच, एक सहा सहा, एक सात सात, एक आठ आठ, एक नऊ नऊ, एक दहा दहा.
बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सखम बारा, बे सत्ती चौदा, बे अट्टी सोळा, ब्याण्णव अठरा, ब्याण्णव वीस.
बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सखम बारा, बे सती चौदा, बे आठी सोळा, बे नऊ अठरा, बे दहा वीस.
तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचे पंधरा, तीन संग अठरा, तीन सत्त एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस.
तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचे पंधरा, तीन संग अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस.
चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिकम बारा, चारी चौक सोळा, चार पंचे वीस, चार सख चोवीस, चार सत्त अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस, चार दहा चाळीस.
चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सख चोवीस, चार सात अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस, चार दहा चाळीस.
पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाच सख तीस, पाच सत्त पस्तीस, पंचाठ चाळीस, पाच नऊ पंचेचाळ, पाच दहा पन्नास.
पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच सख तीस, पाच सात पस्तीस, पंचाठ चाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, पाच दहा पन्नास.
सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा सत्ती बेचाळीस, सहा आठी अठ्ठेचाळीस, सहा नव्वे चोपन्न, सहा दहा साठ.
सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा सत्ती बेचाळीस, सहा आठी अठ्ठेचाळीस, सहा नव्वे चोपन्न, सहा दहा साठ.
सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात सखम बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन, सात नव्वे त्रेसष्ट, सात दहा सत्तर.
सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाच पस्तीस, सात सख बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती आठ छप्पन, सात नव्वे त्रेसष्ट, सात दहा सत्तर.
आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचे चाळीस, आठ संग अठ्ठेचाळ, आठी सत्ती छप्पन, आठी आठी चौसष्ट, आठ नव्वे बहात्तर, आठ दहा ऐंशी, नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाची पंचेचाळीस, नऊ सख्खी चोपन्न, नऊ सत्त त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद, दहा एक दहा, दहा दोन्ही वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा पाची पन्नास, दहा सख्खी साठ, दहा सत्ती सत्तर, दहा आठ ऐंशी, दहा नव्वे नव्वद, दहा दहा शंभर.
आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पाच चाळीस, आठ संग अठ्ठेचाळीस, आठ साती छप्पन, आठी आठी चौसष्ट, आठ नवे बहात्तर, आठ दहा ऐंशी, नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाची पंचेचाळीस, नऊ सख चोपन्न, नऊ सात त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद, दहा एक दहा, दहा दोन्ही वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा पाच पन्नास, दहा सखी साठ, दहा सती सत्तर, दहा आठ ऐंशी, दहा नव्वे नव्वद, दहा दहा शंभर.
पाढे अकरा ते वीस.
पाढे अकरा ते वीस.
अकरा एक अकरा, अकरा दोन्ही बावीस, अकरा त्रिक तेहतीस, अकरा चौक चव्वेचाळीस, अकरा पाची पंचावन्न, अकरा सख्खी सहासष्ट, अकरा सत्ती सत्याहत्तर,
अकरा एक अकरा, अकरा दोन्ही बावीस, अकरा त्रिक तेहतीस, अकरा चौक चव्वेचाळीस, अकरा पाचशे पंचावन्न, अकरा सखी सहासष्ट, अकरा सत्ती सत्याहत्तर,
अकरा आठी अठ्ठ्याऐंशी,
अकरा आठ अठ्ठ्याऐंशी, अकरा नव्वे नव्याण्णव,
अकरा नव्वे नव्याण्णव, अकरा दहा एकशे दहा.
अकरा दहा एकशे दहा.
बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, बारा सख्खम बहात्तर, बारा सत्ती चौऱ्याऐंशी, बारा आठी शहाण्णव, बारा नव्व एकशे आठ,
बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, बारा सख बहात्तर, बारा सत्ती चौऱ्याऐंशी, बारा आठ शहाण्णव, बारा नऊ एकशे आठ,
बारा दहा एकशे वीस.
बारा दहा एकशे वीस.
तेरा एक तेरा, तेरा दोन्ही सव्वीस, तेर त्रिक एकोणचाळीस, तेर चौक बावन्न, तेरा पाची पासष्ट, तेर संग अठ्ठ्याहत्तर, तेरी सत्ती एक्क्याण्णव, तेरी आठी एकशे चार, तेरा नव्व एकशे सतरा, तेरा दहा एकशे तीस.
तेरा एक तेरा, तेरा दोन्ही सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, तेरा पाचशे पासष्ट, तेरा संग अठ्ठ्याहत्तर, तेरी सत्ते एक्क्याण्णव, तेरी आठ एकशे चार, तेरा नऊ एकशे सतरा, तेरा दहा एकशे तीस.
चौदा एक चौदा, चौदा दोन्ही अठ्ठावीस, चौदा त्रेकम बेचाळीस, चौदा चौक छप्पन, चौदा पंचे सत्तर, चौदा सख्खी चौऱ्याऐंशी, चौदा सत्ती अठ्ठ्याण्णव, चौदा आठी एकशे बारा, चौदा नव्व एकशे सव्वीस, चौदा दहा एकशे चाळीस.
चौदा एक चौदा, चौदा दोन अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस, चौदा चौक छप्पन, चौदा पच्चीस सत्तर, चौदा सख चौऱ्याऐंशी, चौदा सत्ते अठ्ठ्याण्णव, चौदा आठ एकशे बारा, चौदा नऊ एकशे सव्वीस, चौदा दहा एकशे चाळीस.
पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा पाचशे पंच्याहत्तर, पंधरा सख्खी नव्वद, पंधरा सत्ती एकशे पाच, पंधरा आठ एकशे वीस, पंधरा नव्व एकशे पस्तीस, पंधरा दहा एकशे पन्नास.
पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा पाचशे पंच्याहत्तर, पंधरा सख्खे नव्वद, पंधरा सत्ते एकशे पाच, पंधरा आठ एकशे वीस, पंधरा नऊ एकशे पस्तीस, पंधरा दहा एकशे.
पन्नास, सोळा एक सोळा, सोळा दोन्ही बत्तीस, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, सोळा चौक चौसष्ट, सोळा पाच ऐंशी, सोळा सक शहाण्णव,
सोळा एक सोळा, सोळा दोन्ही बत्तीस, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, सोळ चौक चौसष्ट, सोळा पंचे ऐंशी, सोळ सख्खी शहाण्णव, सोळ सत्ती एकशे बारा, सोळा आठ एकशे अठ्ठावीस, सोळा नऊ एकशे चव्वेचाळीस, सोळा दहा एकशे साठ, सतरा एक सतरा, सतरा दोन्ही चौतीस, सतरा त्रिक एकावन्न, सतरा चौक अडुसष्ट, सतरा पाच पंच्याऐंशी, सतरा सख्खी एकशे दोन, सतरा सत्ता एकशे एकोणीस, सतरा आठ एकशे छत्तीस, सतरा नऊ एकशे त्रेपन्न, सतरा दहा एकशे सत्तर,
सोळा सत्ते एकशे बारा, सोळा आठ एकशे अठ्ठावीस, सोळा नऊ एकशे चव्वेचाळीस, सोळा दहा एकशे साठ, सतरा एक सतरा, सतरा दोन चौतीस, सतरा त्रिक एकावन्न, सतरा चौक अडुसष्ट, सतरा पाच पंच्याऐंशी, सतरा सक एकशे दोन, सतरा सत्तर एकशे एकोणीस, सतरा आठ एकशे छत्तीस, सतरा नऊ एकशे त्रेपन्न, सतरा दहा एकशे सत्तर, अठरा एक अठरा, अठरा दोन छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, अठरा चौक बहात्तर, अठरा पाचशे नव्वद,
अठरा एक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, अठरा चौक बहात्तर, अठरा पंचे नव्वद, अठरा सख्खी एकशे आठ,
अठरा सक एकशे आठ,
अठरा सत्ती एकशे सव्वीस,
अठरा सत्ती एकशे सव्वीस,
अठरा आठ एकशे चव्वेचाळीस, अठरा नऊ एकशे बासष्ट, अठरा दहा एकशे ऐंशी, एकोणीस एक एकोणीस, एकोणीस दोन्ही अडतीस, एकोणीस त्रिक सत्तावन्न,
अठरा आठ एकशे चोवीस, अठरा नऊ एकशे बासष्ट, अठरा दहा एकशे ऐंशी, एकोणीस एक एकोणीस, एकोणीस दोन्ही अडतीस, एकोणीस त्रिक सत्तावन्न,
एकोणीस चौक शहात्तर, एकोणीस पाचा पंच्याण्णव,
एकोणीस चौक शहात्तर, एकोणीस पाचा पंच्याण्णव,
एकोणीस सख्ख एकशे चौदा,
एकोणीस सक एकशे चौदा,
एकोणीस सत्त एकशे तेहतीस,
एकोणीस सत्तर एकशे तेहतीस,
एकोणीस आठ एकशे बावन्न,
एकोणीस आठ एकशे बावन्न,
एकोणीस नऊ एकशे एकाहत्तर,
एकोणीस नऊ एकशे एकाहत्तर,
एकोणीस दहा एकशे नव्वद,
एकोणीस दहा एकशे नव्वद, वीस एक वीस, वीस दोन्ही चाळीस, वीस त्रिक साठ, वीस चौक ऐंशी, वीस पाचशे शंभर, वीस सख एकशे वीस,
वीस एक वीस, वीस दोन्ही चाळीस, वीस त्रिक साठ, वीस चौक ऐंशी, वीस पाच शंभर, वीस संग एकशे वीस, वीसा सत्तर एकशे चाळीस,
वीसा सत्तर एकशे चाळीस, वीस आठ एकशे साठ,
वीसा आठ एकशे साठ, वीस नऊ एकशे ऐंशी,
वीस नऊ एकशे ऐंशी, वीस दहा दोनशे.
वीस दहा दोनशे. पाढे एकवीस ते तीस.
पाढे एकवीस ते तीस.
एकवीस एक एकवीस,
एकवीस एक एकवीस, एकवीस दुने बेचाळीस, एकवीस त्रिक त्रेसष्ट,
एकवीस दोन्ही बेचाळीस, एकवीस त्रिक त्रेसष्ट, एकवीस चौक चौऱ्याऐंशी,
एकवीस चौक चौऱ्याऐंशी,
एकवीस पाचा एकशे पाच,
एकवीस पाचा एकशे पाच,
एकवीस सख्ख एकशे सव्वीस,
एकवीस सख एकशे सव्वीस,
एकवीस सत्त एकशे सत्तेचाळीस,
एकवीस सत्तर एकशे सत्तेचाळीस,
एकवीस आठ एकशे अडुसष्ट,
एकवीस आठ एकशे अडुसष्ट,
एकवीस नव्वद एकशे एकोणनव्वद,
एकवीस नऊ एकशे एकोणनव्वद,
एकवीस दहा दोनशे दहा.
एकवीस.
वीस दहा दोनशे दहा.
बावीस एक बावीस,
बावीस एक बावीस, बावीस दोन्ही चव्वेचाळीस, बावीस त्रिक सहासष्ट,
बावीस दोन्ही चव्वेचाळीस, बावीस त्रिक सहासष्ट, बावीस चौक अठ्ठ्याऐंशी,
बावीस चौक अठ्ठ्याऐंशी,
बावीस पंचे एकशे दहा,
बावीस पंचे एकशे दहा,
बावीस सख्ख एकशे बत्तीस,
बावीस सख एकशे बत्तीस,
बावीस सत्त एकशे चोपन्न,
बावीस सत्तर एकशे चोपन्न,
बावीस अट्ट एकशे शहात्तर,
बावीस आठ एकशे शहात्तर,
बावीस नव्वद एकशे अठ्ठ्याण्णव,
बावीस नऊ एकशे अठ्ठ्याण्णव,
बावीस दहा दोनशे वीस.
बावीस दहा दोनशे वीस.
तेवीस एक तेवीस,
तेवीस एक तेवीस, तेवीस दोन शेहेचाळीस,
तेवीस दोन्ही सेहेचाळीस, तेवीस त्रिक एकोणसत्तर,
तेवीस त्रिक एकोणसत्तर,
तेवीस चौक ब्याण्णव,
तेवीस चौक ब्याण्णव,
तेवीस पाचा एकशे पंधरा,
तेवीस पाचा एकशे पंधरा,
तेवीस सख्ख एकशे अडोतीस,
तेवीस सख एकशे अडतीस,
तेवीस सत्त एकशे एकसष्ट,
तेवीस सत्तर एकशे एकसष्ट,
तेवीस आठ एकशे चौऱ्याऐंशी,
तेवीस आठ एकशे चौऱ्याऐंशी,
तेवीस नव्वद दोनशे सात,
तेवीस नऊ दोनशे सात,
तेवीस दहा दोनशे तीस.
तेवीस दहा दोनशे तीस.
चोवीस एक चोवीस,
चोवीस एक चोवीस, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस, चोवीस त्रिक बहात्तर, चोवीस चौक शहाण्णव,
चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस, चोवीस त्रिक बहात्तर, चोवीस चौक शहाण्णव, चोवीस पंचे एकशे वीस,
चोवीस पंचे एकशे वीस,
चोवीस सख्ख एकशे चव्वेचाळीस,
चोवीस सख एकशे चव्वेचाळीस,
चोवीस सत्त एकशे अडुसष्ट,
चोवीस सत्तर एकशे अडुसष्ट,
चोवीस अट्ट एकशे ब्याण्णव,
चोवीस आठ एकशे ब्याण्णव,
चोवीस नव्वद दोनशे सोळा,
चोवीस नऊ दोनशे सोळा,
चोवीस दहा दोनशे चाळीस.
चोवीस दहा दोनशे चाळीस.
पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर, पंचवीस पाचा एकशे पंचवीस, पंचवीस सख्ख एकशे पन्नास,
पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर, पंचवीस पाचा एकशे पंचवीस, पंचवीस सख एकशे पन्नास,
पंचवीस सत्त एकशे पंच्याहत्तर,
पंचवीस सात एकशे पंच्याहत्तर, पंचवीस आठ दोनशे,
पंचवीस आठ दोनशे, पंचवीस नव्वद दोनशे पंचवीस,
पंचवीस नऊ दोनशे पंचवीस,
पंचवीस दहा दोनशे पन्नास.
पंचवीस दहा दोनशे पन्नास.
सव्वीस एक सव्वीस,
सव्वीस एक सव्वीस,
सव्वीस दोन्ही बावन्न,
सव्वीस दोन्ही बावन्न,
सव्वीस त्रिक अठ्ठ्याहत्तर,
सव्वीस त्रिक अठ्ठ्याहत्तर,
सव्वीस चौक एकशे चार,
सव्वीस चौक एकशे चार,
सव्वीस पाचा एकशे तीस,
सव्वीस पाचा एकशे तीस,
सव्वीस सख्ख एकशे छप्पन,
सव्वीस सख एकशे छप्पन,
सव्वीस सत्त एकशे ब्याऐंशी,
सव्वीस सत्तर एकशे ब्याऐंशी,
सव्वीस आठ दोनशे आठ,
सव्वीस आठ दोनशे आठ,
सव्वीस नव्वद दोनशे चौतीस,
सव्वीस नऊ दोनशे चौतीस,
सव्वीस दहा दोनशे साठ.
सव्वीस दहा दोनशे साठ.
सत्तावीस एक सत्तावीस,
सत्तावीस एक सत्तावीस,
सत्तावीस दोन्ही चोपन्न,
सत्तावीस चोपन्न, सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी,
सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी, सत्तावीस चौक एकशे आठ,
सत्तावीस चौक एकशे आठ,
सत्तावीस पाचा एकशे पस्तीस,
सत्तावीस पाच एकशे पस्तीस,
सत्तावीस सख्ख एकशे बासष्ट,
सत्तावीस सख एकशे बासष्ट,
सत्तावीस सत्त एकशे एकोणनव्वद
सत्तावीस सत्तर एकशे एकोणनव्वद,
एकोणनव्वद, सत्तावीस आठ दोनशे सोळा,
सत्तावीस आठ दोनशे सोळा,
सत्तावीस नव्वद दोनशे त्रेचाळीस,
सत्तावीस नऊ दोनशे त्रेचाळीस,
सत्तावीस दहा दोनशे सत्तर,
सत्तावीस दहा दोनशे सत्तर,
अठ्ठावीस एक अठ्ठावीस,
अठ्ठावीस एक अठ्ठावीस, अठ्ठावीस दोन्ही छप्पन,
अठ्ठावीस दोन्ही छप्पन, अठ्ठावीस त्रिक चौऱ्याऐंशी,
अठ्ठावीस त्रिक चौऱ्याऐंशी,
अठ्ठावीस चौक एकशे बारा,
अठ्ठावीस चौक एकशे बारा,
अठ्ठावीस पाचा एकशे चाळीस,
अठ्ठावीस पाच एकशे चाळीस,
अठ्ठावीस सख्ख एकशे अडुसष्ट,
अठ्ठावीस सख एकशे अडुसष्ट,
अठ्ठावीस सत्त एकशे शहाण्णव,
अठ्ठावीस सत्तर एकशे शहाण्णव,
अठ्ठावीस आठ दोनशे चोवीस,
अठ्ठावीस आठ दोनशे चोवीस,
अठ्ठावीस नव्वद दोनशे बावन्न,
अठ्ठावीस नऊ दोनशे बावन्न,
अठ्ठावीस दहा दोनशे ऐंशी,
अठ्ठावीस दहा दोनशे ऐंशी,
एकोणतीस एक एकोणतीस,
एकोणतीस एक एकोणतीस,
एकोणतीस दोन्ही अठ्ठावन्न,
एकोणतीस दोन्ही अठ्ठावन्न,
एकोणतीस त्रिक सत्याऐंशी,
एकोणतीस त्रिक सत्याऐंशी,
एकोणतीस चौक एकशे सोळा,
एकोणतीस चौक एकशे सोळा,
एकोणतीस पाचा एकशे पंचेचाळीस,
एकोणतीस पाचा एकशे पंचेचाळीस,
एकोणतीस सख्ख एकशे चौऱ्याहत्तर,
एकोणतीस सख एकशे चौऱ्याहत्तर,
एकोणतीस सत्त दोनशे तीन,
एकोणतीस सत्तर दोनशे तीन,
एकोणतीस अट्ट दोनशे बत्तीस,
एकोणतीस आठ दोनशे बत्तीस,
एकोणतीस नव्वद दोनशे एकसष्ट,
एकोणतीस नऊ दोनशे एकसष्ट,
एकोणतीस दहा दोनशे नव्वद,
एकोणतीस दहा दोनशे नव्वद,
तीस एक तीस,
तीस एक तीस, तीस दोन्ही साठ, तीस त्रिक नव्वद,
तीस दोन्ही साठ, तीस त्रिक नव्वद, तीस चौक एकशे वीस, तिसा पाचा एकशे पन्नास,
तीस चौक एकशे वीस, तिसा पाचा एकशे पन्नास,
तीस संग एकशे ऐंशी,
तीस संग एकशे ऐंशी,
तिसा सत्त दोनशे दहा,
तिसा सत्तर दोनशे दहा,
तिसा आठ दोनशे चाळीस,
तिसा आठ दोनशे चाळीस,
तीस नव्वद दोनशे सत्तर,
तीस नऊ दोनशे सत्तर,
तीस दहा तीनशे.
तीस दहा तीनशे.